थोबाड पुढे मी उंच आहे यार, माझं इथून ते इथपर्यंतचा स्पीड कल.
कुछ भी.
मी मुलगी आहे, थोबाड पुढे.
गाईज, आजचा विषय काय आहे तो तर मी तुम्हाला सांगणार नाहीये.
का?
अरे,
कारण तशी गरज आहे खेळाची. आपला शो आपली.
ये क्या तानाशाही हुई?
पण नियम जे तुम्हाला माहिती आहेत, आपण आतापर्यंत जे फॉलो करत आलोय. पहिला प्रश्न, कुसुमाग्रज यांचं नाव काय?
त्यांचं नाव तर तेच आहे ना.
विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
पूर्ण नाव सांगू शकतो?
नाही, एवढा नाही.
तुला तुला येत होतं? त्यांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. मराठी राजभाषा दिन कधी असतो?
कसं चुकीचं करतो यार तू. शिटीला हात लावू नका, मग सोडला.
नऊ.
विसरला. दे ना पास.
हा.
पास.
मला पण नाही.
सत्तावीस फेब्रुवारी.
चुकलंय.
एकवीस फेब्रुवारी.
चुकलंय.
बावीस.
सगळे.
ए यार.
सत्तावीस फेब्रुवारी.
आता सत्तावीस.
चूक.
एक मे तो महाराष्ट्र दिन झाला. Sorry sorry.
एक मे.
एक मे एकोणीसशे साठ.
बरोबर उत्तर दिलंयस तू आधीच.
एक मे तो महाराष्ट्र दिन झाला.
महाराष्ट्र दिन.
ओके.
मा- काय बोलला, काय बोलला?
एक मेला मराठी राजभाषा दिन असतो आणि सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन असतो. बारा ते पंधरा मधला कुठलाही एक पाढा मराठीत म्हणून दाखवायचा.
बारा ते पंधरा.
हा.
माझं मराठी चांगलं आहे, पण माझा गणिताचा प्रॉब्लेम आहे.
हा.
बारा एक्के बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस.
बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर.
बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नव्हे अष्टदशे, बारा दहा वीस असे.
मी इंग्लिश मीडियम मधल्या म्हणून मला मराठी येत नाही.
बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. बस एवढंच.
एके बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक अठ्ठेचाळीस, सॉरी, हां, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक
ओ. चौक.
मला बाराचा येतो पण तो पूर्ण नाही येत आणि मला बाराचा पाढा येत नाही. ह्याच्यावरती लोक म्हण- तू बोल. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारी साती चौऱ्याऐंशी, बारी आठी शहाण्णव, बार नव्हे अष्टोदरसे एकशे आठ. नाही, बार नव्हे वन झिरो एट यार, एकशे आठ म्हणा, थोबाड पुढे.
पुढचे आता मी तुम्हाला इंग्लिश आकडे दाखवणार आहे, नंबर्स. त्यांना मराठीत काय म्हणतात?
मी तर सौरभच जिंकेल बाई.
हे सांगायचं आहे.
जिंकले.
पहिला.
सदुसष्ट.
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 जमलंय. एकसष्ट.
सदुसष्ट.
सत्याहत्तर. सदुसष्ट.
सदुसष्ट.
लक्षातच आहे.
वाजवलेली होती.
मी बोलले पण नाही, मी बोलले पहिले.
नियम मी काय बोलतो?
नाही.
शिट्टी वाजवून उत्तर द्यायचं.
नियम नियम पाळा.
पुढचा.
अठ्ठ्याण्णव.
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 एवढा तडपडतो.
मी काही इंग्रजी शब्द सांगेल, त्यांना पर्यायी मराठी शब्द सांगायचे. पहिला शब्द मोबाईल.
तोंडात पण जात नाही.
तुला येतं मोबाईल?
दूरध्वनी ना? दूरध्वनी.
दूरध्वनी.
चुकलाय.
तू बस आता जरा.
दूरध्वनी नाही.
भ्रमणध्वनी.
भ्रमणध्वनी.
भ्रमणध्वनी
बरोबर.
भ्रमणध्वनी बरोबर ना?
पास. भ्रमणध्वनी. पुढचा वेबसाईट.
मला माहिती आहे वेबसाईट. संकेतस्थळ.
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 दोघांना झालं संकेतस्थळ. पास. दोघांचाही पास.
हा, पास.
दोघांचाही पास. संकेतस्थळ. शेवटचा कॅलेंडर.
हे मी हरू नाही शकत, हे मी लास्ट टाइम हरले होते. शिट, मी विसरले. थांब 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 थांब.
दिनदर्शिका. मी वाजवलंय, मी वाजवलंय पहिला, मी वाजवलंय. काल निर्णय.
वा, वा, वा,
नाही, दिनदर्शिका, दिनदर्शिका.
नाही नाही, ते नाही, मी जे विचार करतोय ते दिनदर्शिका.
दिनदर्शिका.
अरे दिनदर्शिका.
आता मी काही मराठी चित्रपट सांगेल, त्यांचे त्याचे दिग्दर्शक सांगायचे.
हम्म.
दिग्दर्शक मी डिरेक्टर.
एवढं मी नाही सांगू.
बापरे.
नाळ.
नागराज मंजुळे.
चुकलंय.
नाही शिट.
नागराज मंजुळे.
लक्ष्मण उतेकर.
धन्यवाद.
नागराज मंजुळे.
नागराज मंजुळेच वाटत होत.
नाही.
नागराज मंजुळे नाही.
नाही नाही, तो माणूस माहितीये पण त्याचं नाव नाही, त्यांचं नाव नाही माहिती.
मला नाही माहिती.
नाळ
कोण आहे?
सुधाकर रेड्डी यंकट्टी. धर्मवीर.
अच्छा.
ठीक आहे, दे दे दे.
प्रवीण तरडे.
अरे आता थोडस आठवतं मला.
पाच पाच लगेच पाच द्यायचं नाही.
तरडे. अरे देवा, थांब घे, घे.
नाही, सांगितलं उत्तर तू.
मंगेश देसाई, प्रवीण.
नाही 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 नाही.
प्रवीण विठ्ठल तरडे.
थांब आता मला आठवत. प्रवीण तरडे.
मी काही म्हणी सांगेल आता.
म्हणी.
म्हणी म्हणी माहिती आहेत ना तुला?
हा, माहिती आहे.
त्या पूर्ण करायच्या आहेत. पहिली, अंथरून पाहून.
मी वाजवलेला. ए हा, बोल बोल.
काय?
अंथरून पाहून.
पटकन झोपावे.
हा.
मी वाजवली.
पाय पसरावे.
पाय पसरा.
तू शिट्टीला हात लावलेला.
नाही.
नाही, नव्हतं लावलं.
पाय पसरावे.
अंथरूण बघून पाय पसरायचे.
पाय पसरावे.
नाचता येईना.
अंगण वाकडे.
मी वाजवली आहे.
अंगण वाकड.
अंगणवाकडे.
अंगण वाकडं.
अंगण वाकडे.
काना मागून आली आणि
वाजवून गेली.
आता थांब, परत बोल तू.
काना मागून आली.
तिखट झाली.
मला येतोय, मला येतोय.
नाही माहिती.
बस दस नंबर काना मागून आल्याने तिखट झाली.
ओके ओके भाई.
तिखट झाली.
आणि तिखट झाली.
कानामागून आले आणि तिखट झाली.
शेवटचा आहे, अडला हरी.
गाढवाचे पायधरी.
गाढवाचे पायधरी.
गाढवाचे पायधरी. मार्गशीर्ष.
गाढवाचे पायधरी.
मी मी वाजवलेली शिट्टी अगोदर.
माधुरी.
गाढवाचे पायधरी आणि मी जिंकलीये.
नाही.
नाही, मी जिंकलोय.
नाही?
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
एक पॉईंटने जिंकली सुप्रिया, एक.
येस.
अजून एक कर ना, काहीतरी ऍडजस्ट कर ना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सौरभ.
चालतंय चालतंय, मी हिला जिंकून दिलं माझ्या.
नेहमीच्या प्रथेप्रमाणे जो हरलाय त्याने जो जिंकलाय त्याला आपण नेहमी जे बक्षीस देत असतो तसं एक बक्षीस द्यायचं.
पटकन द्या ना.
Thank you thank you.
और पचास रुपया कट ओवर एक्टिंग.
धन्यवाद.
चला.
आणि दो.
चला बरं.
पुढचा व्हिडिओ बघा जो येईल तो, आणि त्याच्यामध्ये आमचीच जोडी असेल आणि मग बघूया आपण कोण जिंकतं ते. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जबरी खबरीला.
समजलं का?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
दादा.
ठीक आहे.